श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र लवंगांचा वापर करून घरातली नकारात्मकता घालवा. लवंगांचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करूनसुद्धा यश पदरी पडत नाही. या उलट अपयशच पदरी पडते. याचा अर्थ असा नसतो की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुम्ही तुमची ग्रहदशासुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे, ते तुम्ही केले तर नक्की तुमच्या जीवनात बदल घडेल. लवंगांचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर देवपूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानले जातो, मग तो सकारात्मक असो की नकारात्मक. यासाठी कारण लवंगांचा उपाय तंत्रमंत्रामध्ये पण होतो. एक, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगांचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी पाच लवंग, तीन मोठ्या इलायच्या व तीन कापूरवड्या, भीमसेनी कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. दोन, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र, तीन कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. तीन, कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभावण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षी उधारी परत करत नसेल तर लवंगांचा उपाय नक्की करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात एकवीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती सात दिवसात स्वतःहून पैसे घेऊन येतो तुमच्या दारात.
चार. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. पाच. एखाद्या गोष्टीत मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. सहा. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा. राहू आणि केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे देखील दान करू शकता. सात. जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून द्या. ओम गंग गणपते नम या मंत्राचा एकशे आठ मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं एकशे आठ दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.